हरणागत उड्या मारीतीत, काहीच दिसाना तिला. नमस्कार मित्रांनो, मी Sarthak Bhegade. आपण मुक्त संचारमध्ये प्युअर गावरान कुक्कुटपालन करत असतो आणि आता पावसाळा चालू झालेला आहे. पावसाळ्यात सगळ्यात मोठी अडचण येते ती म्हणजे आता फार्मच्या परिसरात गवत झालेलं असतं सगळं. त्या गवतात काय होतं, बाहेरनं मुंगूस कुत्रं काय रानबोका आलं ना आपल्याला दिसत नाही आणि ते पक्ष्यांवरती अटॅक करतं. पक्ष्यांवरती अटॅक केल्याच्या नंतर ते डायरेक्ट कोंबडीला मारतं किंवा घेऊन जातो. त्यासाठी आपण काय नियोजन केलेलं आहे ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर व्हिडिओला समजू शकता. आपण सगळ्या कंपाऊंडला आहे ना नायलॉनची जाळी वापरलेली आहे. आता ही नायलॉनची जाळी आहे आणि त्या जाळीच्या बाहेर बघा किती गवत आहे. आता या गवतात काय मुंगूस बिंगूस आला की आपल्याला दिसत नाही, बोका आला की दिसत नाही. त्या बोक्याला आतमध्ये यायचं झालं ना तो जाळीहून पण चढून येऊ शकतो. त्यासाठी आपण आहे ना कुत्री पाळली पाहिजे. आता आमची कुत्री कशा प्रकारे आहे आणि कुठं बांधलेली आहे ते पण बघूया चला. तर ही जाळी बघितली आपण, कमी खर्चात लावली होती, तीन वर्ष झाले त्या जाळीला. आता ही ऊन वारा पाऊस सगळ्या मोसम मध्ये चालते आणि जाळी भक्कम आहे. तुम्ही पण अशी जाळी लावून तुमच्या कोंबड्याला मुक्त संचार मध्ये सोडू शकता. आता इथं काम चालू आहे त्याच्यामुळे आपण इथनं जाळी काढलेली आहे. तर इथं गावात आहे सगळे आहे. या गवतात मुंगूस बोका बिका काहीतरी फिरत्यात आणि ते कोंबड्यांवरती अटॅक करायची शक्यता असते. चार पाच वाजता सगळ्या कोंबड्या इकडे पांगत्यात. त्यासाठी आपण काय केलं की दोन कुत्री इथं बांधून ठेवल्यात. ही यांनी काय नाही, फक्त ते मुंगूस बिंगूस दिसला की भुकली ना तरी आपण सावध होतो. आपण दिवसभर इथंच असतो. ती भुकल्यावरती आपलं इकडे लक्ष टाकायचं. ही त्यांची आई आहे, ती लगेच सगळीकडे पळते, अख्खं कंपाऊंडला येडा मारून येते. मुंगूस बिंगूस काय असेल तर त्याला पकडते. त्यासाठी अशी कुत्री पाळा तुमच्या फार्ममध्ये आणि जिथनं मुंगूस बिंगूस यायची शक्यता असते तिथे त्यांना बांधून ठेवा आणि लक्ष ठेवा दिवसभर. हे बघा हा दगड आहे, हा दगड तिकडे मारला ना त्या कसताना तरी ती बघा कशी पळते. जेणे सो बघा कशी उड्या मारती जेणे.
लगेच अशी चपळ कुत्री ठेवली पाहिजे. आणि ही कुत्री काय अशी कुठली बाहेरच्या जातीची आणायची आणि ती ठेवायची तसं काय नाही. गावरान कुत्री त्यांना जर शिकवलं ना बारीकपणापासून, कोंबडी मेलेली असो किंवा जिवंत असो, त्या कोंबडीला तोंड पण नाही लावीत. फक्त त्यांना लहानपणापासून शिकवलं पाहिजे. कोंबड्या आपल्या प्युअर गावरान आहे आणि इकडे आपण कुत्री पण प्युअर गावरानच पाळल्यात. प्युअर गावरान कुत्री हुशार असतात, फक्त त्यांना लहानपणापासून शिकवलं पाहिजे चांगलं. तिकडे एक बसलंय शिकारीला. मुंगूस बिंगूस काय दिसला की ती बघा कशी लपून बसती. आता तिथं लपून बसलीत, मुंगूस बिंगूस आले की डायरेक्ट त्याच्या अटॅक करते. अशी कुत्री पाळली पाहिजे. तो कशी सावध होती लगेच. अशी कुत्री पाळायची. आणि काय बाहेर न कुठली रॉटविलर आणि जर्मन शेफर्ड तसली कुत्री नसली तरी पण असली गावरान कुत्री पाळायची चपळ. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. असेच गावरान कुक्कुटपालन संबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.